ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. लोकसभेच्या धक्कादायक निकालानंतर आता सर्वच पक्षांची धावपळ सुरू आहे विधानसभेचा तट जिंकायची आणि ह्याच पार्श्वभूमीवरती आरपीआय देखील मागे नाही. आरपीआय फुटीच्या मार्गावर आहे असं बोललं जातं. रामदास आठवलेंची आरपीआय फूट अटळ आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वाटेवर रामदास आठवलेंची आरपीआय फूट अटळ. पाहूया ही नेमकी काय बातमी आहे. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. 5 वर्षाच्या काळात महाराष्ट्रातील राजकारणात पक्षांतर्गत कलह, गटतट आणि पक्षफुटीचं राजकारण पाहायला मिळालं. पक्षातील मतभेदानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीत उभी फूट पडली होती. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातही फूट पडण्याची चिन्ह आहे. आरपीआय ही फूट पडण्याची चिन्ह आहे. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर शिवसेनेतील एका गटानं भाजपसोबत पुन्हा युती करावी अशी मागणी लावून धरली आहे. मात्र 2020 2022मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील एका गटानं भाजपासोबत सरकार स्थापन केलं. त्यामुळं शिवसेनेत ठाकरे आणि शिंदे असे गट पडले. तर महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर राष्ट्रवादीतील एक गट महायुतीसोबत युती करण्यासाठी आग्रही होता. मात्र शरद पवार साहेबांकडून त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे 2023च्या जून महिन्यात अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली एक गट महायुती सरकारमध्ये सामील झाला. त्यानंतर राष्ट्रवादीतही शरद पवारांसह पवार साहेब आणि अजितदादा पवार असे दोन गट निर्माण झाले. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर रामदास आठवले यांचा आरपीआय पक्ष याच मार्गावर आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारण आठवले यांच्या आरपीआयतील पुणे शहर कार्यकारिणीत दोन गट पडले आहेत. त्यात संजय सोनवणे हे एक गटाचे तर शैलेंद्र चव्हाण दुसऱ्या गटाचे शहराध्यक्ष झाले आहेत. सोनवणे यांच्या गटात बाळासाहेब जानराव, माजी महापौर उपमहापौर सिद्धार्थ धेंडे, परशुराम वाडेकर, अशोक कांबळे हे नेते कार्यरत आहेत. तर दुसऱ्या गटात माजी शहराध्यक्ष अशोक शितोळे, माजी नगरसेविका हिमाली कांबळे, रोहिदास गायकवाड, मोहन जगताप, महिपाल वाघमारे आणि इतर कार्यकर्त्यांचा समावेश आहे. गेल्या आठवड्यात याच गोष्टीत वादावाद झाली आणि आरपीआय आता फुटणार का काय, आरपीआयमध्ये आता फूट पडणार असं बोललं जाते. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.